काय नाव तुमचं?
माझं नाव रंजना.
आडनाव?
संपूर्ण नाव सांगा.
रंजना पोपट जाधव.
गाव?
गाव सोमनाथवाडी आम्ही इथं दुसऱ्याची जमीन करतो.
कुठल्या गावात?
अं, हे मोरगावमध्ये करतो.
बटाईला.
हा.
काय झालं नेमकं?
काय आम्ही इथं बैल बांधले पलीकडं ह्या कोपऱ्यावर असं तडकून वाजलं की इजेचा आवाज आला तोवर जाळ झाला गपकन.
किती कडबा जळाला?
साडेचार हजार. आठ एकर जमीन मधला सगळा कडबा इथं लावलेला आणून.
मग कोण तहसीलदार कोणी आलं होतं का?
कोणच नाही आलं.
कोणच नाही पाहिले.
कोणीच नाही आलं. एक एक हांड्याने पाणी ओतलं तरी ते जाना
जवळ जवळ
इथं जवळपास म्हणजे वीज पडली कोणी बघितली?
आम्ही.
कोणी आमच्या इथं कोणच नव्हतं आम्ही तिघच होतो.
मग वीज पडलेली कोणी बघितली?
ही बारक्या पोराने बघितली ह्या.
आमचे बाकी.
काय झालं? तू काय करत होता इथं?
मी तिथं बसलेलो. तर नाही का एकाएकीच गप्पने तडकीने वाजलेलं. ते मग नंतर पळत आलो आम्ही इकडं.